राजू, कथा कीर्तन ऐकत असताना वाच्यार्थ आणि लक्षार्थ जास्त महत्वाचा आहे. बराच वेळेला तुम्ही वाच्यार्थ घेऊन पळता, हा जमलं नाही, बोलले नाही, पटलं नाही. अरे बाबा, तू नुसता वाच्यार्थ नेलास ना, लक्षार्थ तू घेतलाच नाही, म्हणून गैरसमज झाला. महिला मंडळ, आत्ताच बारावीचे पेपर संपले आहे ना, संपले पेपर. बारावीच्या शेवटच्या पेपरला एकानं कॉपी केली. पेपर संपला आणि घरी निघाला. त्याचा मित्र त्याला म्हणतो, ए वेडा आहेस का, पागल आहेस का, कळतं का नाही, शेवटच्या पेपरला कुठं कॉपी करतात का म्हटले. आणि जर पकडलं असतं तर पूर्ण वर्ष वायाला गेलं असतं. अंगणात उभं राहून बोलतय महाराज. इकडे आजीनं ऐकलं, पोरा काय झालं रे, बघा ना आजी तुमचा नातू, काय त्याला कळतं की नाही, काय झालं, खुशाल शेवटच्या पेपरला कुठं कॉपी करतात का. आजीनं बांगड्या मागं केल्या महिला मंडळ आणि दोन मुस्कटा ठेवून दिल्या. म्हटले मूर्खा, तुला जर कॉफीच प्यायची होती तर मला सांगायची, मी घरी बनवून दिली असती ना. कोणती कॉफी <laughs> बोला ना, कोणती कॉफी? आ हे आमच्या मुलींना कळलं असून कॉफी प्यायची कॉफी का, म्हणजे गैरसमज झाला आजीचा, नातवाला मार खावा लागला महाराज. काही काही आज्यांना घरी राहा म्हटलं की राहत नाही, रानात यायची लय हाऊस. आई बोलते मुलाला, बाळा अरे घरी बसून कंटाळा आला रे, जरा शेतात जाऊया ना, फेरफटका मारूया. मुलगा म्हणतो, आई ऊन लागेल, चक्कर येईल, ताप येईल, राहा ना ग गप घरी. नाही नाही मला यायचंय. गेली आजी रानात महाराज, दिवसभर शेतात गेली, ह्या बांधच्या त्या बांधला, त्या बांधच्या ह्या बांधला, काय काम आहे काय राहिले, कारण घरी मग बडबड करायला पाहिजे ना, आहे ना. संध्याकाळी घरी आली, तिला थंडी वाजून आली. आता सुनेला सांगायची सोय नाही, कारण सुनेला आधीच सांगितलं होतं येऊ नको, पण ऐकलं नाही. मुलाची वाट पाहते महाराज. मुलगा आज लवकर घरी आला. अरे बाळा मला दवाखान्यात ने रे, फार थंडी वाजते. मुलगा म्हणतो, आई हे मला सकाळीच माहिती होतं म्हणून लवकर आलोय, कारण तुला ऊन सहन होत नाही. चल म्हटले जातो दवाखान्यात घेऊन. महिला मंडळ दवाखान्यात गेले महाराज. आता इंजेक्शन दिलं, गोळ्या दिल्या, औषध दिलं. डॉक्टरांनी सांगितलं मुलाला, घरी जा, आईला चांगलं खाऊ घाला आणि गोळ्या द्या आणि जे औषध दिले ना हे हलवून द्या. त्याच्या पक्क लक्षात राहिलं काय औषध हलवून द्यायचंय म्हटला. घरी आला महाराज, आईचं जेवण झालं, गोळ्या दिल्या. बायको किचन मध्ये काम करत होती, यांना आवाज दिला, अगे जरा इकडे ये ना. काय झालं? काय नाही, डॉक्टरांनी आईला हलवून औषध द्यायला सांगितले. तू धर डोकन, मी धरतो पाय. आता सुनाच्या हातात सासूचं डोकं आल्यावर काही जग नाही का बिचारीच. एवढी हलवली महाराज म्हातारी, एवढी हलवली, मरण पावली तेव्हाच खाली ठेवली.
आता म्हातारी हलवायला सांगितली होती का औषध? सांगा ना, येतंय लक्षात तुमच्या? वाच्यार्थ आणि लक्षार्थ या दोन्ही गोष्टी घेणं गरजेचं आहे. ब्रह्मदेवानं तराजू लावला म्हणजे ब्रह्मदेवानं ऑब्झर्व केलं महाराज. समाजामध्ये ज्याला चार वेद सहा शास्त्राचं ज्ञान आहे ती लोक अहंकारानं रस्त्यानं चालताना चालतात महाराज. का? आम्हाला फार ज्ञान आहे. पण ती लोक अशी आहेत की ज्यांनी सात दिवसाची श्रीमद भागवत कथा ऐकली ना, त्यांचं मस्तक दुसऱ्याच्या चरणावर नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून त्यांच्यापेक्षाही श्रीमद भागवत कथा श्रेष्ठ भरते आणि ब्रह्मदेवाला आश्चर्य वाटतं महाराज.